नेर शहरातील दिवसाला बंद घरात चोऱ्या करणारे आरोपी माणिकवाडा रोडवरील व्यावसायिकांच्या दुकानातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे व तपास अधिकारी यांच्या प्रयत्नाने जेरबंद झाल्यानंतर आरोपींनी 7 चोरीची कबुली 16 मार्च बुधवारला पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे यांनी माहिती दिली. यावेळी चोरट्यांकडून नेर पोलिसांनी 8 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला. चोरट्यांकडून स्वस्त दरात सोने खरेदी करणाऱ्या शहरातील फर्निचर व्यावसायिकाने चोरीच्या सोन्याचा लगदा बनवून घरी दडवून ठेवल्याचे तपासात पुढे आले. या चोरीचे सोने शहरातील फर्निचर व्यापारी पप्पू उर्फ पंकज पगारिया यांनी घेतल्याची कबुली आरोपी शेख नजर शेख मोबीन वय 19 वर्ष व किशोर फकीरा खराबे वय 25 वर्ष आणि राहुल उबाडे वय 21 वर्ष यांनी दिल्यावर पप्पू पगारिया यांना विकल्याची कबुली दिली. ही कारवाई यवतमाळ पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर के. ए. धरणे, उपविभागीय पोलीस अधिकारी आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे, पोलीस उपनिरीक्षक गजानन अजमिरे, गणेश हिरुडकर, गजानन पत्रे आदींनी प्रक्रिया पूर्ण केली आहे.
तर आमच्या नेर पोलीस स्टेशनमध्ये बऱ्याच दिवसापासून चोऱ्याचं सत्र चालू होतं. दिवसा घरफोड्या व्हायच्या, रात्री व्हायच्या. तर शिवाजीनगरमध्ये बालाजी सोसायटीमध्ये जे दिवसा घरफोडी झाली तर त्याचे आरोपी आम्ही पकडले व त्यांच्याकडून नेर येथील दिवसा घरफोडी झालेले 4 गुन्हे उघडकीस आले. सोने चांदीचा माल जवळजवळ 8.5 लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला आहे. आरोपी सध्या कोर्टातील MCRवर आहेत.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.